जर तुम्हाला सेकंड हँड पण अगदी नव्यासारख्या कंडिशनमध्ये असलेले दमदार tractor हवे असतील, तेही फक्त 2,95,000 रुपयापासून सुरू होणाऱ्या किमतीत, तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. कारण आज आपण घेऊन आलेलो आहेत हे पाच tractors: New Holland 3600 TX Plus Heritage Edition 2021, Mahindra Jivo 245 DI 2023, Force Balwan 450 2019 आणि John Deere 5042 पॉवर प्रो 2020. हे सर्व tractor किफायतशीर किमतीत मिळणार असून ताकदीत नवीन tractor लाही टक्कर देतात. नमस्कार शेतकरी मित्रांनो, ट्रॅक्टर फॉर एव्हरीवनच्या second hand tractor सिरीजमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण जे tractor पाहणार आहोत ते बाजारातील लोकप्रिय मॉडेल्स असून चांगल्या मेंटेनन्समुळे अगदी नव्यासारखे दिसतात आणि चालतात. आपल्या यादीतला पहिला tractor आहे New Holland 3600 TX Plus Heritage Edition. हा 2021 सालचा मॉडेल असून लोकेशन आहे जेऊरी, पुणे. हा tractor 47 HP ताकदीचा असून PTO HP साधारण 42 आहे. हायड्रोलिक लिफ्टिंग क्षमता जवळपास 1700 किलो आहे. त्यामुळे हा tractor रोटावेटर, ट्रॉली, कल्टिवेटर किंवा इतर मशागतीसाठी उत्तम आहे. 1500 तास चाललेला हा tractor बऱ्याच वर्षासाठी उपयोगी पडेल. किंमत आहे फक्त 5,30,000 रुपये. दुसऱ्या क्रमांकावर आहे पुन्हा New Holland 3600 TX Plus Heritage Edition, पण हा 2022 सालचा मॉडेल आहे. लोकेशन पुन्हा तेच, जेऊरी. या tractor ची ताकद 47 HP असून PTO HP साधारण 42 आहे आणि लिफ्टिंग क्षमता 1700 किलो आहे. हा tractor 1800 तास चाललेला आहे, म्हणजे अजूनही चांगल्या कंडिशनमध्ये आहे. मजबूत इंजिन, स्मूथ गिअर सिस्टीम आणि कमी इंधनात जास्त काम करण्याची क्षमता यामुळे हा tractor शेतकऱ्यांमध्ये खूप लोकप्रिय आहे. किंमत आहे 5,70,000 रुपये. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी कृपया व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूया Mahindra Jivo 245 DI. हा 2023 सालचा मॉडेल असून लोकेशन आहे जेऊरी. फक्त 550 तास चाललेला हा tractor 24 HP ताकदीचा असून PTO HP साधारण 22 आहे. लहान मशागतीसाठी, रोटावेटर, स्प्रेइंग आणि फळबागांसाठी हा एकदम योग्य आहे. लिफ्टिंग क्षमता जवळपास 750 किलो आहे आणि टायरची स्थिती चांगली आहे. किंमत आहे फक्त 4,10,000 रुपये. चौथ्या क्रमांकावर आहे Force Balwan 450. हा 2019 सालचा मॉडेल असून लोकेशन आहे अंबड, जालना. हा tractor 45 HPची ताकद देतो आणि साधारण 38 PTO HP आहे. लिफ्टिंग क्षमता जवळपास 1450 किलो आहे. हा tractor सर्व प्रकारच्या मशागतीसाठी, ट्रॉली ओढण्यासाठी आणि भारी कामासाठी एकदम भरोसेमंद आहे. 3200 तास चाललेला असल्यामुळे हा अनुभवी tractor आहे, पण अजूनही चांगल्या स्थितीमध्ये आहे. किंमत आहे फक्त 2,95,000 रुपये. आपल्या यादीतील शेवटचा tractor आहे John Deere 5042 पॉवर प्रो. हा 2020 सालचा मॉडेल असून लोकेशन आहे अकोला, महाराष्ट्र. हा 44 HP ताकदीचा दमदार tractor असून PTO HP साधारण 37 आहे. लिफ्टिंग क्षमता जवळपास 1600 किलो आहे आणि 3200 तास चाललेला असून टायर आणि इंजिन अजूनही मजबूत स्थितीमध्ये आहे. जॉन डिअरची खासियत म्हणजे त्यांची ताकद, आरामदायक सीट आणि टिकाऊ हायड्रॉलिक्स. किंमत आहे फक्त 4,40,000 रुपये.
शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला नवीन सारखा जुना tractor घ्यायचा असेल तर tractorforeveryone.comवर नक्की एकदा भेट द्या किंवा 8484002620 या नंबरवर संपर्क करा. इथे तुम्हाला ट्रॅक्टरबद्दल सविस्तर माहिती मिळेल. वेळ वाया जाऊ देऊ नका. आजच तुमच्या शेतीसाठी परफेक्ट second हँड tractor निवडा आणि शेतीच्या कामामध्ये भर घाला. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून आपले विचार नक्की सांगा. धन्यवाद.